हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची तुमच्याशी की जी कालच घडली आणि अहोंसोबत घडली ती. तर आता जवळजवळ 5:45 वाजले, अहो येतील जॉबवरून घरी आणि त्यानंतर ते आल्यावर मी शेअर करेन. आणि तोपर्यंत आता म्हणजे मला कसं थोडंसं स्वयंपाक करायचं आहे, कारण कसं दिवसभर कोरड्या भाजीने त्यांचं काही एवढं पोट भरत नाही, आम्हाला पातळ खायची सवय लागली त्यामुळे. तर मग आल्यावर कसं थोडंसं खायला देत असते त्यांना, म्हणजे आम्ही चहा वगैरे घेत नाही, तर त्यासाठी मग थोडंसं खाणं वगैरे. आणि नाईटला ते एका कामासाठी पण जातात, म्हणजे नाईटला 3-4 तास पार्ट टाईममध्ये काम पण करतात तिथून आल्यावरती. तर मग कसं जाण्याच्या आधी थोडंसं खाऊन गेले की मग तिथून आल्यावरती नंतर नाही जेवलं तरी काही नाही होत, कारण कसं अपचन होतं जर उशिरा जेवलं तर, त्यामुळे आपण लवकर जेवण केलेलं चांगलं. त्यामुळे मग मी आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे आणि जे काही घडलं आहे अहोंसोबत ते मी आता अहो आल्यावर सांगते तुम्हाला पुढे. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात करू. भाजीपाला तर काल आणला आहे, पण तरी पण पातळ भाजी काय करावी हा लय मोठा प्रश्न पडला आहे, कारण कसं आता पातळ भाजीला एवढं काय नाही. आणि वांगे वगैरे आहेत, पण वांगे खायचा कंटाळा आला. तर बघू आता काय होतं पातळ भाजीला, काहीतरी बनवते. तर इथं मी बनवते आता इन्स्टंट पॉपकॉर्न. आणि हे कसं लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी चांगलं असतं. आणि मी कसं बाहेरचे पॉपकॉर्न वगैरे आणत नाही, हे कसं चालू चालू बनवून देता येतात. तर आता रुईला थोडी भूक लागली आहे आणि तिला खायचे आहेत, तर आता म्हटलं तिला बनवून देते हे. आणि कसं हे 5 मिनिटात होतात, जास्त वेळ पण लागत नाही, कारण सगळं साहित्य पण असतं त्यात. असं कुकरमध्ये टाकून घ्यायचं. इथं मी खाली कुकर घेतलंय. आणि यात आहे ना सॉल्टेड किंवा मग आपल्याला जे पाहिजे मिक्स सॉल्टेड असं बरेच प्रकार पण असतात. तर माझ्याकडे एक क्लासिक सॉल्टेड आहे, म्हणजे फक्त हे मिठाचे आहेत. आणि बघू शकता हे बघा असं आहे ते पूर्ण तेल मीठ वगैरे टाकलेलं असतं. आणि गॅस चालू करून हे पॉपकॉर्न गॅसवरती असे 5 मिनटं ठेवायचे. कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि फक्त 5 मिनटं म्हणजे ते वाफ व्हायला, पॉपकॉर्न जेव्हा तयार होतात तेव्हा त्याचा आवाज येतो आणि ते आपल्याला लक्षात येतात. तर आता एक 2-3 मिनिटात मी तुम्हाला ते पॉपकॉर्न तयार झाल्यानंतर दाखवते. तर इथं अगदी 2 ते 3 मिनिटात पॉपकॉर्न तयार झाले बघा. आणि जास्त वेळ ते ठेवले नाही गॅसवर, कारण खालून कसं नंतर डागायला लागतात तयार झाले. कुकरचं झाकण गरम आहे गं, हे बघू शकता. आणि ते लगेच मी डिशमध्ये ओतून घेते. अरे गरम आहे ते कुकर, सगळे ओतून घ्यावं लागतील.
बघू शकता किती हे जवळजवळ 12 रुपयाचं पॅकेट असणार आहे. 12 रुपयाचं पॅकेट आहे आणि 12 रुपयामध्ये एवढे तयार झाले, म्हणजे 12 रुपये किंमत आहे, पण डीमार्टमध्ये घेतलं त्यामुळे 2 रुपये ऑफ भेटले, त्यामुळे ते 10लाच भेटलं होतं. तर 10 रुपयामध्ये एवढे पॉपकॉर्न तयार झाले. आणि हे पॉपकॉर्न खायला खूप छान लागतात बरं का, म्हणजे आपण विकतचे जे पॉपकॉर्न घेतो ना तर त्यापेक्षा छान लागतात हे पॉपकॉर्न खाण्यासाठी. तर एवढे असे पॉपकॉर्न तयार झाले. आता रुई खाईन ते पॉपकॉर्न. तर ताईंनो, माझ्याकडं पातळ भाजीसाठी काहीच नव्हतं, मग म्हटलं चला वालाच्या शेंगा निवडून आणि त्याचीच थोडीशी रशाची भाजी बनवू, कारण वालाच्या शेंगा जास्त काही आवडत नाही, मी शक्यतो कोरड्याच करत असते, पण आता नव्हतंच त्यामुळे नाविलाज होता, तर म्हटलं चला बनवू. आणि तुम्ही ना माझ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम देताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. असंच प्रेम देत राहा, असेच कमेंट करत राहा आणि माझं काही चुकलं तर असंच सांगत चला मला, म्हणजे कसं माणूस चुकांमधूनच शिकतो आणि माझं चुकलं तर तुम्ही मला सांगितलं तर मग मला चुका सुधारण्याची म्हणजे चुका सुधारता येतील माझ्या, त्यामुळे माझं काही चुकत असेल तर मला सांगत चला. मला तुम्ही खूप छान छान अशा कमेंट करताय आणि खूप छान असे सजेशन देताय, त्यामुळे मला बऱ्याच काही गोष्टींची माहिती भेटते. म्हणजे कसं मला बऱ्याच काही गोष्टी माहिती नाही आहेत, तर मग तुमच्याकडून मला बऱ्याच गोष्टी माहिती झाल्या आणि मी नक्की सुधारणा करण्याचा प्रयत्न करते. तर ना मला म्हणजे एका ताईंनी कमेंट केली होती की किचन आहे ना शक्यतो तुमचं छोटं आहे, त्यामुळे तिथे देवघर ठेवू नका, आणि मला पण ते पटलं बरं का, त्यामुळे मी ना देवघराची जागा चेंज केली. देवघर माझं आता हॉलमध्ये ठेवलं आहे मी, कारण मला पण ते पटलं, कारण आमचं नॉनव्हेज काय शक्यतो होत नाही, पण मी रुहीसाठीच शक्यतो कधी कधी अंडे बनवत असते, महिन्यातून एखाद्या वेळेस, जास्त काय होत नाही, आम्ही तर खातच नाही, पण मग रुहीसाठी जरी बनवलं पण माझं किचनमध्ये होतं, त्यामुळे मी देवघर चेंज केलं मग त्यामुळं. आणि इकडे रुही बघा कशी मध्ये मध्ये करत होती. तर आमचे जेवणं वगैरे झाले आणि अवनना जायचं आहे थोडंसं बाहेर, तर आधी दाखवते मी काय झालं ते. तर अवनची गाडी काल स्लिप झाली होती आणि त्यांना थोडंसं लागलं, तर मी बॅक कॅमेऱ्याने एकदा दाखवते तुम्हाला. कुठं लागलं होतं दाखव.
हे इथं पायाला लागले.
हे बघा इथं पायाला लागलं आहे आणि त्याला बँडेज केलं आणि टीटीचं इंजेक्शन घेतलं आहे आज. कालच झालं हे सगळं काही, काल रात्री 10च्या दरम्यान झालं असेल.
हां. काल हिरावाडीत होतो, तिथून आहे ना चाललो होतो, एक टर्न होता पण तो टर्न लक्षात नाही आला आणि तिथून गाडी थोडी स्लिप झाली.
हां, आणि यांच्या डोक्यात विचार पण चालू होते त्यामुळं.
विचार विचार चालूच राहता.
हां, पण मग कसं थोडेसे आपली गाडीवरती विचार वगैरे थोडंसं बंद करायचं,
हा.
गांगे चालू होते गांगे फिरण्याची.
आपण गाडी चालवतोय असं. तर थोडंसं हाताला पण लागलं, तर आता स्वेटर घातले ते नॉर्मल आहे, पण मग कसं थोडंसं गाडी व्यवस्थित चालवायची.
नाही, ते नॉर्मल आहे, त्याचं काही नाही.
तर हेच तुम्हाला सांगायचं होतं, कारण कसं आता थंडीचं ते दुखतं, ते जरी अंगात ताकद आहे तेव्हा काही नाही वाटत, आणि ते जरी म्हणतात नाही दुखत, पण मग ते अंगात ताकद आहे म्हणून नाही वाटत, ते दुखत नाही.
हो. नंतर नंतर दुखतं.
हां, नंतर त्रास होतो. आणि इकडे आमची रुई पा, रुई नुसता त्रास देते बरं का, काही पण हो.
हा, लय लय त्रास देते ते.
हां, कशात चहा होता?
आणि कोणासाठी बनवलाय?
माझ्यासाठी.
तू चहा पिणार आहे आता?
हा.
तू याच्या आधी कधी चहा पित होती का?
हा.
कधी?
मग खूप जग तेव्हा फोटो पाहिला नव्हता का तू?
म्हणजे मी चहा दिला तुला?
नाही.
मग?
मी तिथे केल्या होता चहा. हे बघ, अच्छा करायचा चहा.
तूच एकट्याने केला होता तो का? पाणी पाणी खेळती बरं का पण तू, होय की नाही?
हा.
घे चहा पिऊन मग.
म्हणते सात म्हणत्या.
खोटा खोटा पे, मग खरं खरं चहा नाही प्यायचं बरं का, चांगला नसतो, कळलं का? कारण त्यांनी ना खूप त्रास होतो चहानी, बरोबर ना? म्हणून फक्त दूध प्यायचं. पेशील का नाही?
नाही.
दूध प्यायचा कंटाळा येतो ना?
हा.
का बरं असं?
आता मी मोठी.
मोठी आहे मग काय करायचं आता मोठी झाली तर?
नाही पे, दूध नाही पीस.
दूध नाही प्यायचं? अरे किती मोठं झालं तरी दूध प्यायचं आता, दूध चांगलं राहतं.
तू नाही पेत आता.
मग मी पेत नाही का?
पीत नाही मग पप्पा नाही पेत.
पप्पा पण पेत्या कधी कधी.
मी नाही पाहिजे.
मग त्या दिवशी दिलं होतं ना रात्री मी, तू पाहिलं नाही का?
कधी?
त्या दिवशी
हळद टाकी होती नुसते दूध.
हळदन दूध दिलं होतं. नुसतं दुधापेक्षा हळदन दूध चांगलंच असतं म्हणून दिलं होतं हळद टाकून.
पडले होते पप्पा.
पडली होती म्हणून. तर अहो बाहेर गेले आणि त्यानंतर रुई झोपून गेली आणि माझे भांडे वगैरे घासून झाले, घरातलं सगळं काम आवरून झालं आणि आता एडिटिंग करायचं आहे. म्हणजे आता अजून अर्धा पाऊण तास वेळ आहे मला एडिटिंगला, तर तोपर्यंत मी करणार आहे एडिटिंग. आणि हा आजचा इथेच मी व्हिडिओ संपवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.